आम्ही नडाळला आलेलो आहोत. नडाळला आलो. जैन म्हात्रे स्कूल आहे इथे आणि त्याच्या बाजूलाच इकडे नडाळ. चला तर मग आता बघूया. आम्ही उतरतोय.
मंद बदल. अरे वशेरी ना वाटत मला, ऐकायलाच ना आला. मी पाणी पित होतो, गरम होतं इथं.
हाय स्वरूपा, भार्गव. जायला निघालोत. आता इथे उन्हातून असं धावावं लागतं ना, खूप पायाला चटके लागतात. खूप ऊन लागतो आणि लोकांचे खूप हाल होतात या पायरीवरून जाताना. श्रद्धेने सगळे लोक येतात. साहेबकडे एक रिक्वेस्ट करते की वरती चढण्यासाठी आता उन्हाच्या लोक येतात तर चढू पण शकत नाही अशी परिस्थिती झाली आहे. जर ह्या पायऱ्यांच्या मधोमध कार्पेट ठेवलं तर लोकांना उन्हाचा जरा चटका कमी बसेल.
आता खूप ऊन झालंय आणि खूप पाय आता गरम व्हायला नाही हो, ह्या पायऱ्या खूप छान आहेत, तापल्या पण नाही आहेत.
आम्ही आता नडालला आलेलो आहोत आणि खूप छान आणि सुंदर असं कोरीव काम पण केलेलं आहे. आणि पहिलं साईबाबा मंदिर, गणेशाचं मंदिर, हनुमान मंदिर, शंकराचं मंदिर आणि मग भवानी मातेचं हे मंदिर. खूप छान आणि असं असं सुंदर असं कोरीव काम बघा, खूप छान असं केलेलं आहे, अप्रतिम. पायऱ्या खूप तापलेल्या आहेत तर खूप आमच्या स्वरूपा, भार्गव सगळे धावतायत.
दिसत तिथून.
जय सद्गुरू. चल पटकन पुढं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता हे भवानी माता मंदिर आहे. चला इकडे लवकर.
आता आवाज सुटली बघ.
हां.
फॅन चालू ठेवला तो.
हे जा दाढी बंद करून घ्या.
चला काय.
जय हनुमान,
तो दिला ना नाही. फॅन लावा.
जय हनुमान ज्ञान गुणसागर. गो खूप ऊन ताप आलंय ना, त्याच्यामुळे पायऱ्या वगैरे खूप गरम झालेल्या आहेत.
मठात मग बोललो इथे आलोच नाही ना, इथे आलो.
याच्यामध्ये नाही भाजत जास्त.
साईबाबाचं मंदिर.
आता आम्ही कॅन्टीनकडे आलो. सगळ्या त्या तिकडेच आहेत. आपण बघूया पार्सल घेऊन वाटलं.
आला, बरोबर आला. सो गायज, आता आम्ही आलेलो आहोत शंकराच्या इकडे. माझा घर नाही का तो?
पाय भाजले. नको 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 बाई.
एवढा मोठा घंटा.
बाया भाया एकटाच राहिलाय.
आता ट्रिपला गेल्यावर तुम्हाला पण थांबेल का? काय झालं?
भार्गव परत धावत येईल.
हे पण इकडे आतमध्ये जायला भेटत.
घंटाघर. खूप सुंदर छान असं मंदिर आहे.
बाजू नको करू,
चला,
तुम्ही उतरा, तुम्हाला टाइम लागते, तुमच्या अगोदर जाईल मी.
सुंदर गार असा निसर्ग आहे. दुपारी आलो तर खूपच लादी तापलेली आहे, सगळ्यांना धावावं लागतं.
आहे वरती.
श्री बद्रीनाथ जी के.
फोटो.
नाही, बंद आहे तो. इथूनच बरोबर दिसून पुढे झाड आहे इथून समोर.
इथला डांग टाकून जावं.
जरा पुढे.
पुढची आहे पण बंद आहे.
पुढं कर ना.
चला आता बाय बाय नडाल.